नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि संध्याकाळची वेळ झालेत, साडेपाच वाजत आलेत. लाईट गेली, लाईट गेली, अंधार अंधार दिसतंय. तर आता मला संध्याकाळच्या कामाची तयारी करायची. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी नाही ते गहू भिजत ठेवले होते खीर बनवण्यासाठी. बाहेरचा आवाज खूप यायला आहे. तर आहे ना खीर बनवण्यासाठी, पण हे गहू ना आपले साधे आहेत, शेतातलीच आहेत, नणंदने दिली होती माझ्या. पण जे कोल्हापूर साईडला मी जेव्हा होते ना तेव्हा मी तिथे खीर खाल्ली होती. मी कधी बनवली नव्हती, पण मला तिथल्या लोकांनी दिली होती. तर तर तिथे ना खीर खूप छान, म्हणजे ते खपली गहूची बनवत होते. पण आता इथे माझ्याकडे नाही आहेत खपली गहू, मला माहिती पण नाही इथे मिळतं की नाही ते. पण पण मी आता घरचेच गहू, म्हणजे शेतातलेच आहेत, घरातलेच आहेत. तर म्हणलं बघावं कसे होतात. तर लाईट नाही आहे, त्याला मी आधी मिक्सरमधनं काढणार आहे आणि मग नंतर तर मला नंतर शिजायला ठेवा, बघूया कसं होतं. मी पहिल्यांदा बनवणार आहे. तर त्यामध्ये ना चणा डाळ पण टाकतात, बघते मी. मी खाल्ली होती, खूप छान लागते, मला खूप आवडते, पण मला बनवता येत नाही. पण आज मी पहिल्यांदा बनवणार आहे. तर चहा झालेला आहे इथे माझा. तर लाईट नाही आहे, किचनमध्ये अंधार झालेला आहे. आणि इथे मी चहा पिऊन घेते आणि मी बघते खीर कशी बनवू शकते. पहिल्यांदा बनवणार आहे, I hope चांगली बनावी, का तर मला खूप आवडते. आता मी लाईटची वेट करते, चहा पिऊन घेते आणि मग नंतर खीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला तुम्ही पण या चहा प्यायला, चहा लवर. मला चहा खूप आवडतो, म्हणजे मी सकाळ संध्याकाळ मला चहा पाहिजे. आता उन्हाळा सुरू झाला की मग कमी करणार आहे, थंडीमध्ये चहा पाहिजेच पाहिजे असं असतं. तर मी तुमच्याशी बोलतच होते की बघा तेवढ्यात लाईट आली, फॅन चालू आहे. आणि आता मी पटकन चहा पिते. लाईट जायच्या आधी मिक्सरमधनं थोडेसे गहू फिरवते आणि मग रेसिपीला स्टार्ट करते. इथे बघा, मी सकाळी जी पूजा केली होती ना, तर सकाळचा दिवा असाच आहे, अजून शांत झालेला नाही आहे. आता मी दिवाबत्ती म्हणजे दिवा तर लावलेला आहे, धूप अगरबत्ती वगैरे लावेन, संध्याकाळची आरती करेन आणि मग नंतर खीर बनवायला स्टार्ट करेन. तर इथे बघा हे जे गहू आहेत, भिजलेच का नाही मला माहिती नाही, बघूया. नाही भिजले तर नाही आहेत, तरी पण बघते मी यायला करून. ते म्हणतात ना एक्सपेरिमेंट, तेच करून बघणार आहे आज मी. तर हे बघा, जरासं मी याला फिरवून घेतलेलं आहे इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे ना जरासं फिरवून घेतलेलं आहे. बघूया एक्सपेरिमेंट सक्सेस होतं काय होतं. म्हणजे अशी साध्या गव्हाची खीर बनते का नाही माहिती, आमच्याकडे जरा वेगळ्या पद्धतीत बनवतात. तर बघूया आता हे होते का. पण मला या पद्धतीमध्ये खूप आवडते, खूप म्हणजे खूप. आणि मी तुम्हाला सांगते, मी पाच सहा वर्ष झाली मी खीर खाल्ली नाही. पाच सहा वर्ष आधी मी पहिल्यांदा खाल्ली होती, म्हणजे तेव्हा मी दोन तीनदा खाल्ली होती, त्यानंतर मी खाल्लीच नाही आहे. तर आता मी बनवणार आहे. आज मी एक रील्स पाहिली, त्या रील्समध्ये गव्हाची खीर दाखवली रेसिपी. मी म्हणलं आता मी करायचंच म्हणलं. तर चला मी बघते आता एक गरा ह्या पाण्यामध्ये टाकते आणि याला ना चांगलं शिजवून घेते, सात आठ शिट्ट्या तरी का. तर कोल्हापूर साईडला ना गणपतीच्या वेळेस ही खीर करतात आणि आम्ही तिथे पाच वर्ष होतो. तर मला प्रत्येक वर्षी ती मी जिथे तिथे जेवढे दिवस होते तेवढे दिवस मला दरवर्षी भेटायची. असे अधूनमधून करत असतील, पण खास करून गणपतीला या खिरीचा नैवेद्य लागतो. तर मला ते अचानक आज खायची खूप क्रेविंग झाली. माझ्यासोबत असं का होतं, मी आज विचार केला तर फक्त वरण भात करायचा, गॅस फक्त वरण भात करायचा, म्हणजे गॅस पुसायला नाही लागणार. भात ठेवला आणि तिकडे जाऊन बसते तर काय बघा, माझ्यासोबतच असं होतं काय माहिती.
भात तर ओतू गेलंच होतं, मग डाळ पण म्हणायला लागली मी का मागे राहू, मग डाळ पण ओतू गेली. एखाद्या वेळेस जर आपण कधी म्हणलं की आज कामं कमी करायची तर त्याच दिवशी नेमकी कामं जास्त होत असतात. तर इथे बघा मी मस्त अशी जी खीर आहे, गहू आहेत व्यवस्थित असं शिजवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये मी डाळ म्हणजे एक दोन म्हणजे एक तास आधी मी डाळ भिजत ठेवली होती आणि त्याचबरोबर यातनं मी तांदूळ पण टाकून घेते. डाळ डाळ टाकल्याने एक छान अशी चव येते आणि तांदूळ जर टाकले ना तर त्यात म्हणजे असं बाइंडिंग येते. जर समजा गहू व्यवस्थित जर नाही शिजले तर तांदळाने त्याला छान अशी बाइंडिंग येईल. पण इथे गहू पण व्यवस्थित शिजले होते, सगळं व्यवस्थित झालं होतं. मी परत कुकर लावलेला आहे आणि इथे बघा मस्त असं आपलं म्हणजे खिरीचं जे असं हे आहे, गहू आहेत व्यवस्थित शिजलेले आहे, जरा घट्ट आहे. यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे आणि बघा पाणी टाकलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि इथे मी कढई ठेवलेली आहे. आता मी खिरीला ना मस्त असं तुपाची फोडणी देणार आहे. तर जास्त तूप नाही मी घेतलेलं आहे, का तर मला पण जास्त तूप नाही आवडत खायला. मला तुपाचा वास आला की मग मी नाही खात, त्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. आणि एकदम घरचं आहे हे तूप मी बनवलेलं. त्यानंतर यामध्ये मी खोबरं आणि बदाम टाकलेले आहेत. बाकी काही म्हणजे नव्हते माझ्याकडे सध्या तर ड्रायफ्रूट्स.
पण यामध्ये तुम्ही आवडीने टाकू शकता. तर इथे छान असा कलर चेंज होईपर्यंत मी खोबरं आणि बदाम जे आहेत ते व्यवस्थित परतून घेतलेले आहे तुपामध्ये. त्यानंतर यामध्ये मी खिरीचं बॅटर टाकलं, म्हणजे खिरीचं गहू वगैरे टाकलेलं आहे. आणि आता याला छान असं गूळ टाकून मी श शिजवून घेते. आता खीर शिजलेली आहे, फक्त आता गूळ टाकायचं आहे. आणि माझा मोबाईल आहे ना, मला रुद्रला द्यावा लागला होता, त्यामुळे सगळं म्हणजे गूळ वगैरे टाकताना मी नाही दाखवलं, का तर माझ्या मोबाईलमध्ये रुद्रचा होमवर्क आला होता, त्यामुळे मला त्याला द्यायचं होतं. हे बघा, यामध्ये मी फक्त गूळ टाकलेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी खीर बनलेली आहे. वरनं मी विलायची पावडर टाकलेली आहे. वाटलंच तुम्ही जायफळ पण टाकू शकता, पण मी विलायची पावडरच टाकलेली आहे. तर इथे बघा परफेक्ट अशी, तर म्हणजे दिसायला तर एकदम परफेक्ट गव्हाची खीर बनवून तयार आहे. आता बस टेस्ट करायची आहे गरमागरम. मला ही खीर खूप आवडते. मी जेव्हा पहिल्यांदा खाल्ली होती तेव्हा मला एकदम असं समजू शकता, म्हणजे एखादा पदार्थ जर आपल्याला खूप आवडला असेल आणि तो आपल्याला येत नसेल आणि आपण तो बनवला आहे तर जर असं म्हणजे <laughs> ब समजू शकता.
तर हे बघा, इथे खीर बनवून तयार झालेली आहे आणि मी वरनं दूध टाकले.
तर इथे
एकदम परफेक्ट अशी बनलेली आहे डुगू खीर. किती छान दिसते. दोन महिने दोन महिने म्हणजे दोन तासाची मेहनत आहे माझी. एकदम परफेक्ट अशी टेस्ट बघते. टेस्ट डुगू गरम आहे, मिक्स केलं आहे. खरंच मला आज ही खायची एवढी क्रेविंग होत होती ना.
दोन तासाची मेहनत एवढी छान झालेली आहे, म्हणजे जशी अपेक्षित होती त्यापेक्षा कितीतरी पटाने चांगली झालेली आहे. जसं पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर साईडला जशी बनतात सेम तशी नाही झालेली आहे. शेवटी त्यांची ती पारंपरिक सिग्नेचर रेसिपी आहे.
तर जेवण झालं आणि एवढी चांगली खीर झाली होती, एवढी चांगली. बस तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.